नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत झटपट आणि स्वादिष्ट अशी मिक्स कडधान्याची उसळ. तर मिक्स कडधान्याची उसळ आपण सहज करत नाही, कारण की बऱ्याच वेळा असं वाटतं की अगदीच ओव्हरकुक होतं किंवा मग कच्ची राहते. ते अगदी परफेक्ट अशी सुकी उसळ आपण ही करणार आहोत, तीसुद्धा मिक्स कडधान्याची, आणि ते सुद्धा टेस्ट एनहॅन्स करण्यासाठी मॅगी मसाला आपण वापरणार आहोत. तर चला, मॅगी मसाल्याच्या मदतीने आपण मिक्स्ड कडधान्याची उसळ कशी बनवणार आहोत ते बघूया. अशीच होणार आहे तुमची ही सुकी उसळ मिक्स कडधान्याची, अगदी चमचमीत, स्वादिष्ट आणि झटपट, अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये होणार आहे. तर चला पटकन जाऊन बघूया. अगदी चटपटीतसुद्धा आहे, तीसुद्धा कमी मसाले वापरून. ते इथं कडधान्य जे लागणार आहे ते मी घेतलेले आहेत. टोटल मी घेतले 7 कडधान्य. अजून काय लागणार आहे तेही बघूया. ते इथं सुक्या मसाल्यांमध्ये बेसिक घेतलेले, हिंग घेतले पाव चमचा, हळद घेतली अर्धा चमचा, लाल तिखट घेतले 1 चमचा. टेस्ट एनहॅन्स करण्यासाठी मॅगी मसाला हवा तर ॲड करू शकता, मी घेणार आहे. इथं मी घेतले 7 कडधान्य, त्यात घेतले 2 चणे ब्राऊन आणि ग्रीन, त्यात वटाणासुद्धा आहे रगड्याचा, आणि चवळी आहे, छोले आहे आणि मटकी आहे. सगळे अर्धा अर्धा रेशोने घेतले, अर्धे वाटीच्या रेशोने. इथं छोले तुम्हाला जास्त दिसत असतील, कारण की छोलेचे जी साईज असते ती मोठी असते, पण आहे अर्धी वाटीच. प्रत्येक एक समानच घ्यायचे आहेत प्रत्येक एक कडधान्य. तर चला आता ह्याच्यात तुम्ही राजमा ॲड करू शकता, प्लस तुम्ही ह्याच्यात अख्खे मसूरसुद्धा ॲड करू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हते त्यामुळे म्हटलं 7 बस झाले. हे रात्रभर स्वच्छ धुवून भिजत घालायचे रात्रभरासाठी. स्वच्छ 2 पाण्याने मी चोळून धुतले आणि आता त्याला 2 ते 3 ग्लासमध्ये मी हे भिजत ठेवते. आता 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे, अजून 1 ग्लास टाकते. आता हे वरपर्यंत येतील त्यामुळे अजून थोडंसं पाणी ॲड करते, 1 ग्लास पाणी. टोटल इथं लागले 3 ग्लास पाणी. मोठा बोल आहे, 3 ग्लास पाणी मी अगदी 5-6 तासात हे छान फुगून येतात, म्हणजे भिजून येतात. मी चाळणीत काढलेले आदल्या रात्री आणि आत्ता ह्याला मोड आलेले आहेत. आता ते मोड कसे आणायचे तर चाळणीत ठेवायचे. आपली जी गव्हाची चाळण असते किंवा आपली पुरणाची चाळण असते त्याच्यात ठेवलं तरी ह्याला छान मोड येतात. झाकून ठेवायचे रात्रभर, छान सकाळी मोड येतात. अगदी 5-6 तासातच ह्याला मोड येतात. आणि 2 विभागण्या केल्यात मी इथं, जास्ती केली ती सुकी आणि ही जी पातेल्यात घेतलेली आहे ही मी उद्या करणार आहे मिसळ कालवणात, म्हणजे रस्स्यामध्ये कट करून तेही मी वापरणार आहे मिसळसाठी. आणि जी बोलमध्ये आहे ते मी घेणार आहे उसळ करण्यासाठी सुकी, जे आपल्याला टिफिनसाठी. आता लहान मुलांचं कसं असतं, कोणते एक कडधान्य दिलं तर ते आवडीने खात नाही, असे मिक्स करून दिलं तर टेस्टसुद्धा वाढते आणि अगदी झटपट कसं होईल तर ते मी तुम्हाला दाखवते. ते बघा, कुकर घ्यायचं कोणतंही, कुकरमध्ये सगळे जे मिक्स कडधान्य मोड आलेले. आता ह्याच्यातून तुम्ही म्हणताल सगळ्यांना मोड आले का, तर नाही, वटाण्याला व्हाईट वटाण्याला तर मोड नाही आले, ते जस्ट फुगलेले होते. बाकी तर छोले, चणे, चवळी, मूग, मटकी सगळ्यांना मोड आलेले आहेत.
नुसते वाटाण्याला मोड लवकर नाही आहेत, त्याला अगदी 2 दिवससुद्धा लागतात. तर इथं परत एक ग्लासच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकू नका. जर तुमच्याकडून चुकूनही जास्त झालं पाणी तर ते तुम्ही काढून घेऊ शकता. मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं, पाव चमचा टाकलं, जास्त नाही टाकलं, कारण की आपण इथं मॅगी मसालासुद्धा टाकणार आहोत, तर मीठ जास्त नको. आणि 1 चमचा तेल टाकलं, कुकर लावलं आणि 4 शिट्ट्या ह्याच्या काढून घेऊया. पाणी जसं मी म्हटलं इथं तुमच्याकडून जास्त पाणी झालं तर चाळणीने गाळून घ्यायचं पाणी बस, आणि ते पाणी तुम्ही पीठ मळण्यासाठी किंवा असं सुद्धा ॲज अ सूप म्हणून पिऊ शकता तुम्ही, किंवा मुलांना किंवा आपल्या वडीलधाऱ्यांनासुद्धा तुम्ही देऊ शकता. तुम्ही बघितलं एकूण एक जे कडधान्य ते खूप छान शिजलेले आहेत. त्याच्यात वाटाणा असो, वाटाणासुद्धा 4 शिट्ट्यांमध्ये खूप छान शिजलेला आहे, व्हाईटवाला वाटाणा, आणि छोलेसुद्धा, चणेसुद्धा. आणि याच्यात मेन गोष्ट ही झाली की आपले जे मूग आणि मटकी जी आहे ना ती ओव्हर कुक नाही झाली. तुम्ही बघितलं अगदी स्मॅश नाही झाली. नाही तर मूग आणि मटकीला जे मोड आलेले आहेत ना त्याला आपण 4 शिट्ट्या दिल्या ना ते अगदी स्मॅश होतात, तर असं नाही झालं. आणि आता ह्याच्यात लागणारे रिमेनिंग साहित्य मी दाखवते. मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 7-8 लसूण पाकळ्या घेतले ठेचून, 7-8 कढीपत्ते आणि 4 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक. आता लसूण ठेचून नसेल घ्यायचा तर तुम्ही ठेचासुद्धा वापरू शकता, किंवा माझी मालवणी मसाल्याची क्यूब आहे त्याची लिंक मी देईल, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता इथं पॅन ठेवलेलं आहे स्वच्छ धुवून, कोणतंही भांडं घ्यायचं असं मी म्हणते. छान ड्राय झालं भांडं, गरम झालं पॅन, तर त्यात टाकलं 2 चमचे तेल, 2 ते 2.5 चमचे तुम्ही ॲड करू शकता. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मी तर मिनिमम तेलातच करते, अगदी अतिही नको तेल आणि अगदी कमीही नको. तर 2 चमचे तेल, तेल छान गरम झालं जसं मी म्हणते तर टाकले आपले जिरे. जिरे छान फुलून आले की मग आपण इथं रिमेनिंग साहित्य टाकूया, म्हणजे कढीपत्ता आणि कांदा. आता इथं बरेचसे जण जिऱ्यासोबत मोहरी टाकतात, पण मला पर्सनली सुक्या उसळमध्ये मटकीची असो, ती मुगाची असो किंवा मिक्स कडधान्याची असो, मोहरी नाही आवडत. मोहरी असे बेसिकली डाळीला किंवा बटाट्याच्या भाजीला अशा भाज्यांनाच छान लागते, बट जेव्हा आपण काय कडधान्य करतो त्याच्यात मला तरी मोहरी नाही आवडत इतकी दाताखाली आलेली. जिरेचं खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे जिरे नक्कीच टाका. जिरे ऑप्शनल आहे, बरेचसे जण जिरेसुद्धा नाही टाकत, म्हणून मी ॲड नाही केले, जिरे ऑप्शनलला ठेवलेले त्यामुळे नाही दाखवले. तुम्ही जिरे ॲड करा. आणि हिंग तर मस्ट आहे, कारण की आपल्याला पचायला हलकं होतं, हिंग टाकणं गरजेचं आहे, हिंग नक्की ॲड करा. आता इथं कोणत्याही प्रकारचा मी गोडा मसाला, गरम मसाला नाही ॲड केलेला. मी इथं बस मॅजिक मसाला म्हणजे जे मॅगीचा मसाला आहे तो ॲड करणार आहे. त्यामुळे आता इथं कांदा हलका हलका गुलाबी झाला हलकासा, तर लगेच इथं टाकलं आहे लसूण आणि मिरच्यासुद्धा. आता जसं मी म्हटलं लसूण मी ठेचून घेतलेलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 तुम्ही घेऊ शकता, बारीक असतील तर 5 घ्या, बारीक कापून घ्यायचे आहे. आणि ह्याला छानपैकी परतून घ्यायचं. जसे आपण मटकीची उसळ करतो अगदी तसंच. ह्याच्यात मी टमाटो वगैरे सुद्धा नाही टाकले. तुम्हाला आवडत असेल टमॅटो उसळमध्ये तर ॲड करू शकता, पण माझ्या या पद्धतीनं तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. जसं आपल्याला मटकीची उसळ टेस्टी लागते ना तशीच ही सुद्धा लागणार आहे.
तर चला आता याला छानपैकी परतून घ्यायचं. या स्टेजला गॅसची जी फ्लेम आहे ती फुलच आहे. तेल टाकल्यापासून गॅस मोठाच आहे. तर आत्तापर्यंत काय होतं ना की फुल गॅसवरती जेव्हा आपण फोडणी देतो ना, खमंग तडका बसतो भाजीला, तर खूप टेस्टी लागते. आणि हलकासा लसूणसुद्धा आणि कांदा ब्राऊन झाला की लगेच टाकले आपले सुके मसाले म्हणजे हिंग, हळद आणि लाल तिखट. आता ह्याच्यात मी मीठ नाही ॲड केलेलं आहे परत, कारण की उसळ बॉईल करतानाच आपण त्यात मीठ टाकलेलं आणि प्लस मॅगी मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे कधीही मॅगी मसाला वापरताना मीठ आवरून वापरावे. कारण की माझ्याकडूनच बरेचसे असे मिस्टेक झालेले आहेत की जेव्हा आपण नॉर्मल भाजी करतो आणि मग वरून मॅगी मसाला टाकतो तर मीठ थोडंसं जास्त होतं, कारण की ऑलरेडी त्या मसाल्यात मीठ असतं त्यामुळे. तर ह्याला टॉस असं करायचं आहे बघा. <clears throat> बऱ्याच वेळा काय होतं की कढई किंवा पॅन असं जेव्हा भरून जातो ना तेव्हा आपल्याला मिक्स करता करता बरीचशी भाजी मागे पुढे पडते. त्यामुळे कधी पण जे उलत नाही किंवा स्पॅटुला आपला तो साईडने घ्यायचा आणि मग मधोमध ती भाजी कालवायची, म्हणजे मिक्स करायची, स्टर करायची. आता कोथिंबीर घेते, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेते. तेव्हापर्यंत इथं गॅस फुल आहे. सगळी भाजी छान फोडणीमध्ये मिक्स केली. आता ह्याला झाकण ठेवून ओव्हर कुक आपल्याला नाही करायची, कारण की ऑलरेडी 4 शिट्ट्या देऊन शिजवलेली, ह्याला झाकण ठेवायची काही गरज नाही. अगदी मोजक्या 5 मिनटात शिट्ट्या झाल्या आणि 5 मिनटात तडका लागला. 10 ते 15 मिनटाच्या आत आपली ही मिक्स्ड उसळ रेडी आहे. थोडीशी आधी प्रिपरेशन आपल्याला करावं लागते, म्हणजे भिजवणं किंवा त्याला मोड आणायला ठेवणं, इतकी प्रिपरेशन तर करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही मार्केटमधून मिक्स्ड कडधान्य आणले तरीही चालतील, मोड आलेले ते सुद्धा जर तुम्ही असेच केले, बट ते वापरायच्या आधी कसे असतात की बाहेरचे लोकं ते धुतात नाही धुत स्वच्छ, तर त्याच्यावरती असतं डिपेंड. बऱ्याचपैकी चिपचिपीत पण असतात, चिकट, त्यामुळे त्याला स्वच्छ धुवून घ्या 1 ते 2 पाण्याने जर तुम्ही ती बाजारातून आणली असेल तर. आणि आपण तर भिजवतानासुद्धा स्वच्छ धुतो आणि मोड आल्यानंतर पण आपण ते पाण्यातून उपसून जेव्हा ठेवतो तेव्हासुद्धा स्वच्छ धुवूनच ठेवतो. आता ह्याच्यात ॲड केली कोथिंबीर, परत ह्याला कोथिंबीरला छानपैकी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं इन शॉर्ट. आता तुम्ही बघत असाल की मी ही जी उसळ आहे ही अगदी पॅनला गच्च भरलेली, तर मी कसे टॉस केलेली आहे. साईडने आपल्याला भाजी घ्यायची आणि ती मधोमध मिक्स करायची आहे. कधीही मध्ये उलटणं किंवा स्पॅटुला किंवा कालथं जे काय तुम्ही म्हणता ते नाही टाकायचं, मधोमध साईडनेच आपल्याला ह्याला टॉस करायची. ती कोणती भाजी असो, राईस असो, खिचडी असो, काही असो. आता ह्याच्यावरती गॅस बंद करायच्या अगदी 2 मिनटं आधी मॅगी मसाला टाकला. आणि मॅगी मसाला तुम्ही म्हणाल मग का वापरते, तर बऱ्यापैकी काय असतं ना की मुलांना ह्याचं अट्रॅक्शन असतं, मॅगी मसाला म्हणजे टेस्टी बनतं, त्यामुळे त्यांना पण थोडं अट्रॅक्टिव्ह वाटेल. तर नक्की तुम्ही फ्लेवरसाठी, आणि इतकं काय स्ट्रॉंग फ्लेवर नसतो त्याचा, म्हणजे अगदी माइल्ड असतो गरम मसाल्यापेक्षा. तर जर तुमच्याकडे नसेल तर थोडासा गरम मसाला ॲड करा, काहीच हरकत नाही, किंवा धने पावडर ॲड केली तरी चालून जाईल.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जो कोणताही फ्लेवर आवडत असेल तुम्हाला, तुमच्या मुलांना, तो ॲड करू शकता. ह्याच्यावरून तुम्ही बटरसुद्धा ॲड करू शकता झाल्यावरती. आणि आता सर्व करून तुम्हाला दाखवते आपली मिक्स्ड उसळ कशी झाली. सर्व करून रेडी आहे आपली मिक्स्ड कडधान्याची उसळ. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्लस बनवून तर नक्कीच बघा. अगदी साधी, सोपी आणि Healthy, high protein, high iron आणि हाय फायबरनी भरलेली आहे. लहान असो, मोठे असो, आपण लहानपणीच मुलांना जर सगळे गोष्टी खायला शिकवलं तर मुलंसुद्धा खूप आनंदाने ते ॲक्सेप्ट करतात आणि खायला शिकतात. मुलांना जर आपण काही गोष्टी सेग्रिगेट केल्या, म्हणजे की हे नको, ते नको, तर मुलांनाही ते वाटतं की हे नको मला, ते नको मला. तर नक्कीच हे करा. डब्यासाठी अगदी साधा, सोपा आणि झटपट होणारा उपाय आहे भाजीचा. मस्ट ट्राय रेसिपी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळं करणं निशुल्क आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.